तीन गोष्टी लिहून ठेवा माझ्या काळजावर. मुस्लिम लोकांचा अल्ला, मारवाडी लोकांचा सल्ला आणि आपला हल्ला गुल्ला, आपला ताळाच कळत नाही महाराज. आपला मेळच नाहीये. मुस्लिमांनी हिरवा झेंडा वर करू द्या, सर्व मुस्लिम बांधव त्या झेंड्या घालून जाऊन बसतात. बौद्ध धर्माच्या लोकांनी निळा झेंडा वर करू द्या, सर्व बौद्ध बांधव त्या झेंड्याखाली जाऊन बसतात. आपला पहिला प्रश्न निर्माण होतो, कोणता झेंडा घेऊ हाती? घर एक आणि झेंडे दीडशे. बायको एका पक्षात, मा एका पक्षात, आजी एका पक्षात, आजोबा एका पक्षात. महाराज कोणत्या चक्कीचा आटा खातोय आपण, मला तर काही कळत नाही महाराज. किती आपल्या डोळ्यावर पडदा आहे हो. राजकारण्याचे काही काही लोकांचे घर पहा ना तुम्ही, बाप एका पक्षात आहे आणि पोरगी एका पक्षात आहे, तरी आपण लोक त्यांच्या सोबत आहे. अरे त्यांचा प्लॅन आहे, कोणी कोण का होईना सत्ता आपल्याच घरात राहिली पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग अशा पद्धतीनं कसं होईल महाराज? म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवाया. देवाला सोडून जगातल्या जेवढ्या काही गोष्टी त्याच्यासाठी जर प्रयत्न करायला जासाल तर तुमच्या पदरामध्ये दुःख पडेल. करिता बरोबरी दुरावसी दुरी भवाची ए पुरी वावसी. संसाराविषयी प्रयत्न करू नका. संसार कोणाचाच परिपूर्ण नाही झाला. ज्याचं लग्न नाही तोही तानात आहे, आणि ज्याचं झालं तो त्याच्यापेक्षा तानात आहे. ज्याला पोरं नाही तोही तानात आहे, आणि ज्याला पोरं झालं ते त्याच्यापेक्षा तानात आहे. ज्याला तिकीट भेटलं नाही तेही तानात आहे, आणि ज्याला भेटलं ते त्याच्यापेक्षा तानात आहे. असा हात वर करून सांगा मला महाराष्ट्रातला एखादा मतदारसंघ की महाराज आमचे साहेब निवडून येणार आहे. आहा, दोन हजार चोवीस ला कोणाचंच काही खरं नाहीये. सर्व वा मंडळीने, सर्व मतदाराने सगळ्या पुढाऱ्यांना लायकीत आणलं महाराज. कुठं आणलं? लायकीत आणलं. नाही ते मालक झाले होते समाजाचे. आहा, हे मालक नाहीये, हे आपले काय आहे, नोकर आहे. जे पाच वर्ष कोणाच्या दारात गेले नाही ते रातन दिवस लोकायला म्हणत होते, हो बाबा हो, एवढ्या वेळेस माझ्याकड पहा हो, एवढ्यावर माझ्याकडं पहा हो, वरती पहा हो, खालती पाहू नका, वरती पाहता. वरतीच किती दिवस पाहायचं? पोरीचं लग्न करायचं तुम्हाला, तुमच्या तुमच्या पोरीचं लग्न करायचं. उदाहरण किती सुंदर आहे पहा. तुम्हाला तुमच्या पोरीचं लग्न करायचं, पोराचा बाप माळकरी आहे. पोराचा बाप काय आहे? माळकरी आहे. त्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे, पंढरपूरची वारी करतोय, आळंदीची वारी करतोय, आणि पोरगा बेवडा आहे. पोरगा काय आहे? बेवडा आहे. मग तुम्ही बाप माळकरी म्हणून पोराला पोरगी द्यासाल का हो? आ कळलंय का मला काय म्हणायचं तुम्हाला? बाप माळकरी म्हणून तुम्ही पोराला पोरगी द्यासाल का? म्हणजे त्या माणसाकडे पाहून बेवड्यालाही पोरी द्यायच्या? असं नाहीये महाराज. बाप किती का चांगला असे ना, पोरही त्या लायकीचे पाहिजेत बरं. लोक म्हणतात वरती पहा, म्हणजे कोणाकडे पहा, मोदीकडे पहा. अरे पण पोरं बेवडे आहे ना.
हे कळलं का तुम्हाला? बापाकडे पाहून पोरगी कशी देईल माणूस? बाप थोडं पोरगी सांभाळणार आहे. पोरीला संसार कोणासोबत करायचा आहे? कोणासोबत करायचा? आणि पोरग सकाळी सहा वाजेपासून देशी पितं, कसं ताळाचं मग? अजिबात नाहीये. म्हणून लक्ष देऊन कीर्तन ऐका गड्यांनो. संसाराविषयी प्रयत्न करू नका. संसाराचं गणित सांगत असताना माझे गुरुजी सांगतात, संसार म्हणजे केळीचं पान आहे आणि केळीचं पान शिवण्यासाठी तुम्ही सुई घ्या, दोरा घ्या, जसं जसं शिवायला जासाल तसं तसं ते फाटतं पण शिवता येत नाहीये. संसाराचं गणित आतापर्यंत कोणाला सुटलंच नाही, म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुमच्या जीवनात प्राप्त झाला ना. महाराज सांगतात, जिंदगी जब तक रहेगी
फुर्सत न होगी.
फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. थोडा वेळ देवासाठी देत चला. अरे तुम्ही दोन तास देवासाठी द्या, तो तुमच्यासाठी दहा तास देईल. याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देगे कभी ना कभी, ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. ए दादानो ऐका रे माझं, देवासाठी वेळ द्यायला शिका गड्यानो. मी दररोज कीर्तनातून एक उदाहरण सांगतो. एका माणसाची डोक्याची सीर ब्लॉकेज झाली होती. काय झाली होती? सीर ब्लॉकेज झाली. सांगलीच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलंय. चार तास ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस त्याला काढलं त्यावेळेस त्याचं बिल वीस लाख रुपये काढलं होतं डॉक्टरने. किती पाडलं? वीस लाख. म्हाताऱ्यानं ते बिल हातात घेतलं, म्हातारा रडायला लागला. डॉक्टरला दया आली. ओ बाबा, गळ्यामध्ये माळ दिसते तुमच्या, वारकरी दिसताय तुम्ही, माळकरी दिसताय, हे बिल जर तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल तर यातले मी दहा पाच लाख रुपये कमी करतो, फक्त तुम्ही रडू नका. म्हातारा हसलं आणि डॉक्टरला सांगता, ए डॉक्टर, विट्याचा आहे मी. कुठला आहे? विट्याचा आहे. आणि विट्यापासून चार पाच किलोमीटर माझं गाव आहे नेवरी, आणि त्या नेवरीचा माणूस मी. माझ्याकडे शंभर एकर जमीन आहे. किती आहे? शंभर एकर जमीन. रोड टच आहे. एक पोरगा अमेरिकेला आहे. अरे तू जर पन्नास लाख नाही एक कोटी रुपये बिल काढलं असतं तर दोन मिनिटात ते बिल मी पे केलं असतं, एवढी ताकद आहे माझ्यामध्ये. मग का हो बाबा, एवढे जर तुम्ही श्रीमंत आहात, एवढी जर तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, मग तुम्ही रडता का? त्यावेळेस रडता रडता म्हाताऱ्यानं सांगितलं, डॉक्टर चार तास आयुष्यामध्ये माझं शरीर सांभाळलं तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स तू पंचवीस लाख रुपये काढलं. वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत माझ्या देवानं मला सांभाळलं, पण रुपयाचं सुद्धा मेंटेनन्स घेतलं नाही. हे दुःख माझ्या जीवनामध्ये होत आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यानो, प्रत्येकानं देवासाठी वेळ देत चला.